उद्या एकोणावीस मार्च म्हणजे रंगपंचमी आहे. रंगपंचमीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. या बाळकृष्णाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या शरीराला प्रत्येक रंगाची गरज आहे, तसंच प्रत्येक देवाला सुद्धा रंगाची गरज आहे. सेवा कोणत्या करायच्या? मासिक धर्म विटाळ सूतक असेल तर सेवा ऐकू शकता किंवा अडचण नसेल तर तुम्ही ही सेवा वाचू शकता किंवा ऐकू शकता. विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्ही करू शकता किंवा ऐकू शकता. एक तीन पाच सात या क्रमाने व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा किंवा श्रवण पण करू शकता. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा आवर्जून करावी. बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. तुळशीपत्र पण बाळकृष्णांना, भगवान पांडुरंगांना अर्पण करावं. श्रीसुक्ताचं पठण करावं. कनकधारा स्तोत्रमचं पठण तुम्ही करू शकता. हे तुम्हाला करायला जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालतं. तसंच केळीच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. आसनावर बसून तेथे भगवान विष्णूंची सेवा तुम्ही करू शकता. तसंच पिंपळाच्या झाडाखाली पण तुम्ही दिवा लावून सेवा करू शकता. सेवा करताना मात्र दक्षिणेकडे तोंड नसावं.